लवकरच नवरात्र चालू होईल आणि नवरात्र म्हटलं की बरेच जणांचे उपवास असतात आणि उपवासाला तेलकट तुपकट पदार्थ खाणं होतंच आणि त्यामुळे पित्त होतं. पण आज आपण इथे पोटाला थंडावा देणारा, पचायला हलका पण पोटभरीचा उपवासाचा दहीभात म्हणजे उपवासाचा कर्ड राईस कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि हो, हा कर्ड राईस बनवणं अगदी सोपं आहे आणि हेल्दी आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हा उपवासाचा दहीभात नक्की करून बघा, सर्वांना आवडेल. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा कर्ड राईस बनवण्यासाठी सुरुवातीला इथे आपल्याला वरीचा भात बनवून घ्यायचा आहे. तर त्याकरता इथे मी एक वाटी वरीचं तांदूळ घेतलेलं आहे. याला वरई किंवा भगर असंही म्हटलं जातं. आता हे वरीचे तांदूळ एका पातेल्यात घालून यामध्ये दोन ते तीन वाट्या पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊ. वरी अशी हाताने थोडी चोळून घ्यायची आणि यातील सगळं पाणी काढून टाकायचं. तर बघा, इथे मी वरी स्वच्छ धुवून यातील पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये वरीच्या दुप्पट पाणी घालून घेऊ किंवा वरीला शिजण्यासाठी जितकं पाणी लागेल तितकं पाणी घाला. इथे मी एक वाटी वरी घेतलेली होती तर त्याकरता दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याचा आपल्याला भात बनवून घ्यायचा आहे. आपण नेहमी भात बनवतो तसंच याचा आपल्याला भात बनवून घ्यायचा आहे. आता हे पातेलं मी गॅसवरती ठेवून याचा भात बनवून घेते. भात छान मऊसूत शिजला गेला पाहिजे, त्यामुळे आवश्यकता वाटली तर परत यामध्ये थोडं पाणी घालून भात छान मऊसूत शिजवून घ्या. तर बघा, इथे मी भात छान मऊसूत शिजवून घेतलेला आहे. भात छान मऊसूत शिजला आहे पण तो मोकळा मोकळाही झालेला आहे. खूप पाणी घालून चिकट चिकट असा भात शिजवायचा नाही. भात चांगला शिजवून घेतला नंतर तो एका ताटामध्ये काढून मी इथे तो पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. भात पूर्णपणे थंड झाल्यावरच दही भात बनवायला घ्यायचा आहे. जर गरम भातामध्ये दही घातला तर दह्याला पाणी सुटू शकतं, म्हणून आपल्याला भात पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच दही भात बनवायला घ्यायचा आहे. आता यामध्ये एक मोठी वाटी दही आणि एक मोठी वाटी दूध घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही ताजं आणि कमी आंबट असावं, तसंच यामध्ये जे आपण दूध घालणार आहोत तेही पूर्णपणे थंड असावं. दही जर खूप आंबट असेल तर दह्याचं प्रमाण थोडं कमी करून दुधाचं प्रमाण थोडं वाढवला तरीही चालेल. तर बघा, इथे मी दही आणि दूध घालून छान मऊलुसलुशीत असा दही भात मिक्स करून घेतलेला आहे. आता हा दहीभात तुम्ही असाचही खाऊ शकता, पण या दहीभाताचा थोडा खमंगपणा वाढावा म्हणून यावरती आपण एक फोडणी करून घालणार आहोत. त्याकरता इथे मी गॅसवरती एक तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेते. तुपाऐवजी तेल वापरला तरीही चालेल.
आता हे तूप आपण थोडं गरम करून घेऊ. तूप गरम झालं की यामध्ये काजू घालू आणि काजू मंद आचेवरती तळून घेऊ. काजू घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. काजू नसेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाणे घालू शकता. तसंच शेंगदाणे काजू दोन्ही घातला तरीही चालेल. मऊ लुसलुशीत भात आणि क्रंची काजू आणि शेंगदाणे खूप छान कॉम्बिनेशन होतं. आता हे तळलेले काजू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच गरम तुपामध्ये एक चमचा जिरे घालू. जिरे छान फुलले की यामध्ये चार पाच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालू. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता या हिरव्या मिरच्याही आपल्याला चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या. आता यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पाने घालू. कढीपत्त्याची पाने आपल्याला थोडी कट करून किंवा हाताने अशी तोडून या फोडणीमध्ये घालायची आहे, म्हणजे कढीपत्त्याची चव या फोडणीमध्ये छान उतरते. कढीपत्त्याची पाने चांगली तडतडली की आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही तयार फोडणी आपल्याला या दही भातावरती घालून घ्यायची आहे. सोबतच यामध्ये तळून घेतलेले काजूही घालायचे आहेत आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दही भाताला अशी वरून तुपाची फोडणी दिली की दही भाताला छान खमंगपणा येतो. अतिशय हेल्दी आणि अगदी कमी वेळेत बनणारी ही रेसीपी आहे. चवीला तर अगदी मस्त लागते. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर ही रेसीपी नक्की ट्राय करा. आता यावरती आपल्याला थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही डाळिंबाचे दाणे घालू शकता, तसंच फोडणीमध्ये सुक्या लाल मिरच्याही घालू शकता. तर बघा इथे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत असा दहीभात म्हणजे उपवासाचा कर्ड राईस तयार झालेला आहे. बघा अगदी मस्त हा कर्ड राईस दिसत आहे. चवीला तर जबरदस्त लागतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कर्ड राईस तुम्ही ज्यावेळी खाणार आहात किंवा ज्यावेळी सर्व करणार आहात त्यावेळी आयत्यावेळी बनवून खा, कारण खूप वेळ हा कर्ड राईस बनवून ठेवला की तो थोड्या वेळाने कोरडा व्हायला लागतो. म्हणून भात शिजवून ठेवा आणि आयत्यावेळी दही दूध घालून मिक्स करा आणि सर्व करा. तर आजची ही उपवासाची कर्ड राईसची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला हाईप करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.